सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आजच्या भागात आपण पूर्वार्धातील लीळा पठण करणार आहोत. त्या लीळेचे नाव आहे पाठशाळेनिमित्त भांडारेकारांना शिक्षापण करणे. ही लीळा सर्वज्ञांनी नेवाशा येथे नाथोबाने देवतेचा तिरस्कार केला त्याप्रसंगी बाईसाला सांगितली. एक दिवस भांडारेकार भिक्षेला गेले होते. एका व्यापाऱ्याने नवीन पाठशाळा बांधली होती, परंतु त्याने पाठशाळेचे उद्यापन केले नाही, तशीच पाठशाळा सुरू केली. त्या दिवशी काही देवता पाठशाळेवर उभ्या राहिल्या, काही देवता खांबाला भिडल्या असे दिसले. भांडारेकार ते पाहत राहिले. तेव्हा देवता पाठशाळेच्या खांबाला गदागदा हलवू लागल्या. पाठशाळा पडणार असे भांडारेकरांना जाणवले आणि भांडारेकरांनी ओरडून म्हटले, अरे अरे मुलांनो, उठा उठा, बाहेर निघा, पाठशाळा पडत आहे. तेव्हा सर्व मुले उठले आणि घाईघाईने बाहेर निघाले. दूर जाऊन उभे राहिले आणि त्याच क्षणी पाठशाळा कोसळून धाडकन खाली पडली आणि सर्वांना आश्चर्य वाटले. जे मुले ते मुले आपापल्या घरी गेले. त्यांनी आपापल्या घरी सांगितले, आज आम्हाला एका महात्म्यांनी वाचविले, नाहीतर आज आम्ही पाठशाळेखाली चिरडून मेलो असतो. त्यांनी आम्हाला शाळा कोसळत असताना आरडाओरड करून बाहेर काढले आणि पाठशाळा कोसळली. मग भांडारेकरांना घरोघरी चौरंगावर बसवून पाय धुवत, गंधाक्षता लावत, फुलांचे हार घालून पूजा करीत उत्तम पदार्थाची भिक्षा वाढली. पानाचा विडा असा त्यांचा घरोघरी सत्कार झाला. अशी उत्तम पदार्थाची भिक्षा घेऊन भांडारेकार आले. सर्वज्ञ नरसिंहाच्या सभामंडपात बसले होते. भांडारेकारांच्या गळ्यात माळा, कपाळी गंध, टिळा, गंधाक्षता, तोंडात पानाचा विडा अशा थाटात येताना दिसले. सर्वज्ञांनी त्यांना मानेने व भुवई भुवईच्या साहाय्याने विचारले. त्यावर भांडारेकारांनी घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. जी जी मी भिक्षेला गेलो तेव्हा मुले शाळेत शिकत होते. मी म्हटले, अरे मुलांना उठा, पळा पळा, शा पाठशाळा पडत आहे. मग सर्व मुले बाहेर उभी राहिली. तितक्यात पाठशाळा धाडकन कोसळली. मग मुलांनी आपापल्या घरी सांगितले, या महात्म्यांनी आम्हाला वाचविले. जी जी मग ते मला चौरंगावर पाटावर बसवायचे, पाय धुवायचे, गंध तिळा लावत, सोपस्कर भिक्षा वाढत. सर्वज्ञ म्हणाले, अहो असे केल्याने लोक तुमचे पूजन भजन करतील. असे करीत जाऊ नका. असे केल्याने तुमची कीर्ती होईल, पण परमेश्वराचे कैवल्यपद मात्र मिळणार नाही. त्यावेळी भांडारेकारांनी सर्वज्ञांना विनंती केली, जी जी आपल्या सन्निधानाने मला जी सिद्धी प्राप्त झाली आहे त्यामुळे मी हे पाहू शकलो जी. त्या सिद्धीचे कार्य न घडावे जी. यावर सर्वज्ञ म्हणाले, भटो, सिद्धीचा उपयोग करणे अथवा न करणे हे तुमच्या हातात आहे. तुम्ही सिद्धीचा उपयोग केलाच नाही तर तिचे कार्य घडणार नाही.
येणाऱ्या भागात आपण पूर्वार्धातील अत्यंत भावनिक लीळा पठण व श्रवण करणार आहोत, ज्या लीळेमध्ये भांडारेकरांचे देह अवसान होते आणि देवानी भांडारेकरांना मांडी दिली अंतिम समयी. ही लीळा आपण येणाऱ्या भागात श्रवण व पठण करू. हा लीळा पठण व श्रवण उपक्रम आपल्याला कसा वाटतो आणि आपण पूर्ण लीळा श्रवण करता का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर्वांना सादर दंडवत प्रणाम.